करूळ घाट हा कायम चर्चेत असतो. हा राष्ट्रीय महामार्ग आहे. या राष्ट्रीय महामार्गाचे सध्या काम चालू आहे. गेले सहा महिने हा राष्ट्रीय महामार्ग बंद आहे कारण काम चालू आहे. आता सध्या मी करूळ गावात आहे आणि अलीकडे चार दिवसापूर्वी करूळ घाटात एक जवळजवळ साठ मीटरची भिंत कोसळली, रस्ता कोसळला आणि त्यामुळे तो खोल दरीत वाहून गेला. आणि त्यानंतर आता करूळ गावात जिथे मुख्य रस्त्याला जाण्याचा जो मार्ग आहे तिथेच सध्या जी इथे पूल आहे ते पुलाला मोठ्या प्रमाणात तडे गेलेले आहेत आणि तडे गेल्यामुळे या या ब्रिजवरून येथील जे स्थानिक असतील त्यांच्या त्यांची जी घराकडे जाण्याची जी वाट आहे ती इथूनच आहे. इथून स्थानिक आपल्या गाड्या घेऊन जात असतात आणि त्यामुळे सध्या ह्या ब्रिजला तडा गेल्यामुळे एक धोका निर्माण झालेला आहे. आपल्यासमोर स्थानिक आहेत, मला सांगा, आज ही दुसरी घटना आहे, पहिली घटना घडली, आता ही दुसरी घटना घडली आहे. याच वाटेने अनेक स्थानिक इथून जातात, काय सांगाल?
निश्चितपणे हा Kolhapur ला जोडणारा रस्ता आहे, राष्ट्रीय महामार्ग म्हणून झाला. परवाच एक चार दिवसापूर्वी घाटामध्ये अर्धा म्हणजे जवळजवळ साठ मीटरचा रस्ता संरक्षण भिंतीसकट दरीमध्ये कोसळला आणि आज चार दिवसांनी परत हा ब्रिज जो गावाला पण जोडतो आणि पूर्ण Kolhapur ला जाणारा रस्ता, तर त्याच पुलाला आज तडे गेलेले आहेत. म्हणजे हा अक्षरशः इथल्या प्रवाशांच्या आणि गावकऱ्यांच्या जीवाशी खेळण्याचा प्रकार आहे हा. तर आम्ही जिल्हाधिकारी जिल्हाधिकाऱ्यांकडे अशी मागणी करतोय की ह्या सर्व निकृष्ट दर्जाच्या कामाची चौकशी व्हावी, कारण ह्या रस्त्यासाठी दोनशे अठ्ठेचाळीस कोटी रुपये मंजूर आहेत आणि जर त्या हे असं निकृष्ट दर्जाचं काम करत असतील, ज्या आमच्या सर्वसामान्य लोकांच्या पैशाशी खेळत असतील, तर हे काय बरोबर नाही. आम्ही या याबाबत निश्चितपणे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमार्फत आंदोलन करणार आहोत, ह्या कामाची चौकशी करणार आहोत.
निश्चितच बघितलं तर हा जो महामार्ग आहे या महामार्गावरील एकंदरीत कामाची चौकशी व्हावी अशी मनसे आता हाक देताना दिसते. सुरेश कौलगेकर, जय महाराष्ट्र, करूळ, सिंधुदुर्ग.